आज प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक महिला आर्थिक विकास मंडळ नरिमन पॉइंट इथं दुपारी 12 वाजता होईल. ओबीसी नेते छगन भुजबळांना नव्या मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजातील असंतोष या बैठकीमध्ये मांडला जाणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 4:30 वाजता छगन भुजबळांची सिद्धगड इथे बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये भुजबळ पुढचा निर्णय घेणार आहेत. आज संध्याकाळी भुजबळांची सिद्धगड इथे बैठक होणार आहे. आजच्या बैठकीमध्ये छगन भुजबळ पुढचा निर्णय घेतील अशी माहिती मिळतेय. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज आहेत. प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक महिला आर्थिक विकास मंडळ नरिमन पॉइंट इथे दुपारी 12 वाजता होणार आहे. ओबीसी नेते छगन भुजबळांना नव्या मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजातील असंतोष या बैठकीमध्ये मांडला जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी 4:30 वाजता छगन भुजबळांची सिद्धगड इथे बैठक होईल. सूरज सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सूरज, दोन बैठका होणार आहेत. 12 वाजता ओबीसी नेत्यांसोबत होईल, 4:30 वाजता देखील भुजबळ बैठक घेणार आहेत. आज काही ठोस निर्णय भुजबळांकडून घेतला जाऊ शकतो का?
प्रज्ञा, नक्कीच मंत्रिपदात स्थान न मिळाल्यानंतर भुजबळ हे नाराज होते आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून म्हणजे नागपूरहून ते थेट त्यांनी नाशिकला गाठलं. नाशिकमध्ये समता परिषदेसोबत बैठक झाली आणि ओबीसी नेत्यांची तिकडे देखील नेमकी मागणी काय आहे ती जाणून घेतली. अप्रत्यक्षरित्या छगन भुजबळ हे आता तरी शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळत आहेत. आज देखील दोन बैठका ओबीसी नेत्यांबरोबर करणार आहेत आणि त्या दोन्ही बैठकांमध्ये ओबीसी नेते प्रामुख्याने उपस्थित राहतील आणि त्यानंतर ते आपली भूमिका हे स्पष्ट करतील. मागील अनेक दिवसांपासून जर पाहिलं तर भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा आहे. पक्षश्रेष्ठींशी देखील कुठलाही संपर्क झाला नसल्याची माहिती त्यांनी काल देण्यात आली होती. आज नेमकी काय भूमिका घेत आहेत हे ओबीसी नेत्यांशी चर्चा करून ते आपली पुढची भूमिका घेणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.